Nashik Satya live, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सर्वांगीण घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, सदैव अपडेट रहा.
लग्न सोहळ्यात सामाजिक उपक्रमाद्वारे कृतिशील प्रबोधन. वन औषधी रोपांच्या बिया व बिबट साप यांचे माहितीचे पत्रक लग्न कार्यक्रमात केले वाटप. लग्न सोहळा म्हटलं की आपापल्या इच्छेप्रमाणे लग्नात आलेले पाहुणे मंडळी वधू आणि वराला भेटवस्तू देतात, तर कोणी आहेर म्हणून पैशाचे पाकिट भेट म्हणून देताना आपण अनेक ठिकाणी बघत असतो. मात्र फड आणि इलग परिवारातील लग्न सोहळा एक वेगळ्या कार्यातून चर्चेला गेला आहे. त्याचं कारण असं झालं की लग्न सोहळ्यात फड आणि इलग परिवारातर्फे सामाजिक बांधिलकी व पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेता वन औषधी झाडांच्या बिया व मानव बिबट सहजीवन शून्य सर्पदंश जनजागृती अभियान याबद्दल माहिती असलेले पत्रके लग्न सोहळ्यात उपस्थित असलेल्या सर्वांनाच वाटप करण्यात आले. याबद्दल अधिक माहिती अशी की बुधवार दिनांक 18 एप्रिल रोजी निफाड तालुक्यातील दारणा सांगवी येथील वर श्रीकांत फड व सिन्नर तालुक्यातील दापूर येथील वधू अक्षदा इलग यांचा विवाह सोहळा कर्तव्य लॉन्स, गोंदे फाटा, दापूर येथे पार पाडला. या सोहळ्यात फड व इलग परिवारतर्फे संस्थेच्या संयुक्त विद्यमाने ARES foundation यांच्या विद्यमाने सामाजिक बांधिलकी जपत पर्यावरण व जैवविविधता यांचे महत्त्व नागरिकांच्या लक्षात आणून देण्यासाठी व नागरिकांचा पर्यावरण संवर्धनात सक्रिय सहभाग करून घेण्यासाठी नागरिकांना रिठा, बेहडा, काटेसावर, पळस, शेवगा, सीताफळ या वन औषधी झाडांच्या बिया वाटप करण्यात आल्या. तसेच जैवविविधता टिकवण्यासाठी आज होणारा मानव व वन्यजीव संघर्ष टाळून मानव बिबट सहजीवन तसेच सर्पदंशाची वाढती संख्या व मृत्यूचे वाढणारे प्रमाण कमी करण्यासाठी शून्य सर्पदंश जनजागृती अभियानाबद्दल माहिती असलेले पत्रके लग्न सोहळ्याचे व्यासपीठ निवडून या सोहळ्यात उपस्थित असलेल्या सर्वांनाच पत्रके वाटप करून जनजागृती करण्यात आली. असा प्रकारचा उपक्रम आम्ही पहिल्यांदाच बघितला आहे व आम्हाला या सगळ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे, अशा शब्दात उपस्थित नागरिकांनी या अनोख्या उपक्रमाचे कौतुक करत नवरदेव व नवरी शुभाशीर्वाद दिले. उपक्रम यशस्वीतेसाठी ARES फाउंडेशनचे सुशांत रणशूर, अमोल सोनवणे, मयूर बर्वे, मंगेश चारोस्कर, पवन नागपुरे, मोहन जगताप, मुकेश निकम, करण पवार, अंकिता जगताप यांनी प्रयत्न केले. प्रतिक्रिया. वैवाहिक जीवनात पदार्पण करत असताना समाजाचा विचार होणं गरजेचे आहे, पण ज्या समाजात आयुष्यभर जीवन जगतो त्यांचं देणं म्हणून उपक्रम राबविण्यात आला. कोरोनासारख्या भयंकर काळात अनेक नागरिकांना ऑक्सिजन विकत घेऊनही आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्यासाठी मोफत मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन देणारे व जैवविविधता टिकावी व मानवाचे जीवन कष्टमय न होता सुकर व्हावे यासाठी मानव बिबट संघर्ष न होता मानव बिबट सहजीवन जगणे व शून्य सर्पदंश जनजागृती अभियान माहितीपत्रक वाटप करत समाजाच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न केला आहे.
देऊन आपण सर्वजण आप्तेष्ट, नातेवाईक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सर्व मंडळी या ठिकाणी आपण उपस्थित झालात. आपल्या या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. यासोबतच श्रीकांत व अक्षदा या सामाजिक जीवनातून वैवाहिक जीवनात पदार्पण करत असताना त्यांच्याकडून एक छोटीशी सामाजिक भेट म्हणून एक उपक्रम राबवण्यात येत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी भेट म्हणून आयुर्वेदिक वनस्पतींची बिया या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आपण सर्वांनी त्या बियांचं स्वतःजवळ ठेवाव्या व घरी गेल्यानंतर एकतर आपल्या शेतात किंवा घराच्या आजूबाजूच्या परिसरात त्या बियांचं रोपण करावं. आपल्या पद्धतीत, आयुर्वेदिक पद्धतीने त्या बियांचं आपल्याला वापर करता येईल. यामध्ये रेठा, बेडा, काटेसावर, पळस आणि सीताफळ यासारख्या 5 ते 6 प्रकारच्या बियांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सामाजिक जीवन जगत असताना आपण कुणाचं तरी देणं लागतो, या हिशोबातनं या परिवाराच्या दोन्ही परिवाराने हा निर्णय घेत सामाजिक उपक्रम राबवण्याचा ठरवलेला आहे. यासोबतच सिन्नर व दापोड त्या परिसरातील तसेच निफाड परिसरात बिबट सदृश्य प्राण्याचं आणि सापांचाही वावर जास्त असतो, म्हणून एरियाज फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं आणि श्रीकांत व अक्षदा यांच्या वतीनंही देखील या बिबट प्राणी व सापांची माहिती असलेलं माहितीपत्रक आपल्याला वाटप करण्यात येत आहे. आपणास जरी उपयुक्त नसलं तरी आपल्या परिवारातील किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या शेजारी या माहितीचा नक्कीच वापर आपल्याला करता येईल. तरी सर्वांनी त्याचा व्यवस्थित वापर करावा ही सगळ्यांना नम्र विनंती. आपण या परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाला यासाठी दोन्ही परिवाराच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करतो. गुरुजींनी आपली पुढचा विधी मांडला.
चला, दोन्हीकडच्या मामांनी स्टेजवरती यायचं आहे.